कोण नाही, कोण नाही.
लांडोर त्यांनी बघितलं ना, तिथे उभा राहिला.
हां,
दुसरी कामं राहतात, बाकी कामं होत नाही.
आणि मला असं वाटतं की आता काही दिवसांनी आपल्याला टेंडल्याचे पाणी कसं मस्त असं कडकडीत झालेलं आहे. आवाज घुमतो किती ना. बस झाला, बस झाला, माहिती पडलं सगळ्यांना. बस. तोंडातून वाफ येते या दोघांच्या तोंडातून वाफ येते. कोण नाही आहे, कोण नाही. वाघ्या बघ, वाघ्या तिकडे बघून भुंकतोय.
त्यांनीच मग तिथे वरती भाव केला मागाने, असा एकदा असा उभा भाव केला ना, मागेच फिरले दोघं पण.
कोणी वाघ्याने? हां हां,
मग पुढे जायची हिंमतच नाही दोघं.
आवाज कसा घुमतो ना, आवाज घुमतोय. ए बस झालं, चला बस झालं, चला घरात वा.
चला घरात, चला घरात, चला घरात, वाग्या चल घरात,
चला आज बाहेर नाही जायचं, चला बस झाला, घरात बसा, चला
चला घरात, चला, ए चल घरात, चल
चला, नको नाही जायचं बाहेर, चला. त्यांना कसलं जरी चावून लागलं दोघांना, दोघं जण आता आज गेलेच नाही चालायला वगैरे पुढं, घरी आले लवकर.
चला, माहीत होते ना,
त्यांना वास जातो ना.
बस नाचू नका, बस तिथे.
चिकाळा आल्या, त्यांना तांदूळ घातले मग असे. बसा इथे गपचूप. आता आज आहे ना हा दिवालावरती बसणार आणि पूर्ण दिवस आता हा भुंकत बसणार आहे आज शेरू आपला. काय होय ठेवू तिकडे कचरा काढत होते आता.
सुपडी
हो, अर्धा भरला. पुन्हा हॉलमधलं काढतोय मी बाहेर. तो ठेव खाली ठेव, मी घेते भरून. टाक जमनी सुपडी मला फक्त आणून दे. बस झाला, कोण नाही अबू. आता हे दिवसभर दोघं जण आता ना अशीच हैराण करतील आज. त्यांना आज सोडलं ना. कोण नाही, कोण नाही या. आता हे जे आमचे दोघं जण आहेत ना, आज काही इकडनं जागा सोडणार नाही. हा तर दिवालावरनं खाली उतरणारच नाही शेरू आपला. आणि हा बघा, त्यांना बाहेर बांधायचं होतं, पण तिथे ना आपली भाजी लावलेली आहे ना, बाहेर ठेवलं तर दोघं जण माहिती काय करतील, भाजीचा वाफा सगळा खराब करून टाकतील. त्याच्यामुळे म्हटलं राहू देत, नाही तर बाहेर त्यांना तिथे बसवायची होती. काय झालं शेरू? वाघ्या वाघी काय झालं? ए वाघी, कोण नाही? मागच्या वेली आहेत ना, आताच घालून घेऊया.
पानं ती काय ते सकाळचीच घालून घेऊया, तर दुसरी कामं राहतात, बाकी कामं होत नाही. संध्याकाळची.
तिकडची फुलं घे ना जरा पाणी काढून. इकडे जरा झाडू पण फिरवायला पाहिजे. मला फिरतो म्हणजे आता भुकत राहू नको, कोण नाही
अंगावर दे तुझ्या, झोपून जा.
कचरा फटाफट.
आपल्या बागेतला मुळा बघा काय मस्त बघा झालेला आहे, काय स्पीडने वाढलाय. आणि कांद्याची पात पण बघा, ते आता आज नाही काढायचे, उद्याला काढायचे. ह्या टायमाला मी नॉनव्हेज करणार आहे ती भाजी, कांद्याची पात सुका जवळा टाकून. हे बघा इथे पण कांदे टाकलेले, हे पण छान असे रुजून आलेले आहेत. आपला लाल माठ पण चांगला असा रुजला आहे बघा, मस्त. अजून काय जसा पाया तसा काय वाढला नाही, पण रुजतोय, हळूहळू रुजतोय. आणि त्याच्यामध्ये वेगळी वेगळी दुसरी रोपं पण आलेली आहेत. म्हणजे टोमॅटो टाकला होता आणि मिरचीचं बियाणं पण वाटतं आहे टाकलं ना. मिरचीचं नाही रुजलं ना अजून आपलं, तिकडे टाकलेलं आहे.
मिरचीची पण बियाणं
आता बघू कधी काय येतं ते. अजून काहीतरी दिसतंय हिरवं हिरवं. ते पानं जोपर्यंत फुटत नाही ना तोपर्यंत माहिती नाही पडत कसलं काय आहे ते.
ते गवत
इथे पण बघा रोपं आलेले आहेत. मला असं वाटतंय ही टोमॅटोची रोपं आहेत, म्हणजे ते खालचं देठ आहे ना ते बघून आपल्याला माहिती पडतं. पण मस्त भाजी बघा तयार झालेली आहे. ते गुलाब पण गावठी गुलाब फुललेले आहेत, ते काढून घ्यायचे तिकडनं.
हे टोपातलं पाणी पण तापलं बघ.
तापलं. आणि हे बघा आम्ही आता काय केलेलं आहे, थंडी खूप लागते ना, पाणी कमी पडतं मग त्याच्यामुळे ह्या साईडला पण पाणी ठेवलेलं आहे. तिकडं आता वाघ्याच्यावर चिकन जरा गरम होतंय.
कुणाल गेला आंघोळीला.
कुणाला गेला आंघोळीला आता. म्हणजे 2 टोपं ठेवतो पाण्याची, त्याच्यामुळे पटापट पाणी पण तापतं पण आणि कसं भरपूर पाणी मिळतं मग.
शेक घे.
नाहीतर ते पाणी कसं पुरत नाही थंडीमध्ये. पाणी किती गार असतं बर्फासारखं ना.
फ्रीजर फ्रीजर आहे, फ्रीजर आहे,
हां, गरम पाणी ओतलं ना तर पाण्यामध्ये की सगळं पाणी गार होऊन जातं.
फ्रीजचं फ्रीजर आहे आपल्याकडे.
त्याच्यामुळे मग आता असं केलेलं आहे डबल कालपासनं. आणि आमचं शेड बघा आज काय हा उठणार नाही हा दिवाल्यावरनं. अ शेरखान,
त्याला कसली चावूल लागली का तो गप्प नाही.
हां दोघं पण जाम हुशार आहेत वाघ्या शेरू आपले. आम्हाला जरा वाघ्याची जरा भीती वाटते, वाघ्याची चिंता वाटते. हा आपला शेरू आहे ना बिंदास आहे.
चप्पल आहे, तो वासाला पुढे जात नाही. त्याला वास आला की तो उभा राहून बघतो इकडे तिकडे.
हां हां
काल पण ते लांडोर त्यांनी बघितलं ना, तिथे उभा राहिला असा, ज्या दिसला लांडोरा त्या धावायलाच लागला जोरात ताकद लावून.
हां हां. क्लिप आहे काढलेली आपल्याकडे,
त्या उभा आहे बघ, त्या फोटो आहे बघ उभा काढलेला.
फोटो काढले. एक व्हिडिओ क्लिप होती ना छोटीशी, मी ॲड करते व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा.
हा एक ती व्हिडिओ क्लिप पण आहे त्याची, त्याचा फोटो पण मस्त आला उभा राहिलेला, आणि व्हिडिओ पण क्लिप पण आहे. 2 का 3 आहेत. कालची पण आहे, पण कालची जरा छोटी आहे.
कुणाला जेव्हा शेक घेतात, जसं जरा शेक बी घेतलं ना की बरं वाटतं.
आणि कडकडीत पाण्याने आंघोळ केली का बरं वाटतं जरा. काम करून करून पण थकायला होतं ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadhaswayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता सकाळी सकाळी पहिला ना या वेलीवेलीना पाणी घालून घ्यायचं आहे. दिवसभर काम इतकं असतं ना की संध्याकाळच्या वेळेस मग इतकं थकायला होतं ना की अगदी नकोसं होतं. आता काल संध्याकाळी आम्ही पाणी घातलंच नाही कारण जाम थकलो होतो, परत लाकडं पण आणायची होती, त्याच्यामुळे राहिलं. तर आता पुढे पाणी घालून घेतलं आहे. ते बघा देवपूजा करून घेतली कुणालनी, कुणालचं ऑफिस चालू झालेलं आहे. आणि आता इथे मी वाघ्या शेरू यांचं जेवण नाही, नाश्ता सकाळचा. आज त्यांना नाश्त्यामध्ये उकडलेली डाळ आहे, भात, चिकनचं सूप टाकलं आहे आणि बॉईल केलेला अंडा. खूप गरम आहे सगळं, त्याच्यामुळे जरा थंड करत ठेवलं आहे फॅनखाली. फॅन चालू आहे वरती, तो सुद्धा आवाज बघा आता कॅप्चर होईल. आता चांगलं असं मॅश करून दोघांना देते खायला. ताटामध्ये काढून ठेवते म्हणजे गार होतं. ह्या बाउलमध्ये असं ठेवलं ना की गारच होत नाही. हां, कुणालने बघा पाण्याचा पाईप लावला आहे आणि आम्ही आता बागेमध्ये आलेले आहोत. जरा भाजी आहे ना काढून घेतो. तुम्हाला एक मिनटं दाखवते मी. हे बघा ते हे पण तयार झाले ना, गिलकी पण तयार झालेली आहे. हे बघा इथे दिसते तुम्हाला, ते बघा त्या झाडामध्ये. तर म्हटलं ते पण काढून घेऊया जेवढं तयार झाल्यात त्या. आणि इथे घेवडा ना जाडा जाडा जरा काढून घेतोय दाणीवाला, उकडून खायला, म्हणजे मीठ टाकून बघा उकडतात ना तसं बनवायचं आहे. तर म्हटलं आहे आपल्याकडं, तर म्हटलं खाऊया. कारली पण तयार झाली, ती पण म्हटलं बघूया निघतात का.
पेंड्याला जरा पाणी घालायला लागेल ना.
कशाला
पेंड्याला.
मग घेऊन येता ना पटकन. ही बघा कारली किती छान तयार झालीत, मस्त. एक वेले ना छान आहे आपली झालेली तयार, आणि एक मला वाटतं सुकायला आलेली आहे, पण आहेत छोटे छोटे कारले. जेव्हा लागतं म्हणजे हवी असेल ना तेव्हा काढून घेऊन मग भाजी करायची. आता काही काढायची गरज नाही आहे कारण कालच खाल्लेली आहे, म्हणजे आता काय काढत नाही. ते ही बघा कारली कशी मस्त झाले वेल, हिरवीगार बघा वेल आहे ती. घेवडा तुम्हाला दाखवते, जाडा जाडा काढून घेऊया दाणीवाला, कारण मीठ घालून उकडायचं म्हणजे चांगला असं तयार झालेला पाहिजे. हा बघा हा तयार झालेला आहे. त्या दिवशी ना कुणालच्या बाबाने राख टाकली होती ना, त्याच्यावरती राख आहे ती. बघा हा आता काढते, काढूया ना.
हे काढून
चला सुरुवात करते, काढून घेते आणि काढून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. थोडासा घेऊया काढून, पूर्णपणे तयार झालेला घ्या. ऐकलं काय?
त्याच्या बिया आतमध्ये आहेत, त्या कवळ्या कवळ्या चालतील ना.
कवळा नाही, कवळा नाही, जाडा जाडा पाहिजे. कवळा अजिबात नको काढू. हा बघ इथे कारली पण तयार झाली दिसत रे, पण नको ते आधी काढायला.
चालली आहेत. अजून 2 दिवसांनी चांगली मोठी होतील.
हां 2 दिवसांनी. हा मी दाखवते कसं काढायचं ते. कोवळा तो आपल्याला भाजीला राहू दे. पूर्ण दाणे बघा तयार झालेत ना, ते काढायचे.
<laughs> तुम्हाला दाखवायचं म्हणून मी इकडे आले टेंडल्याच्या वेलीकडे. तर कुणालच्या बाबांनी काढली. म्हणजे टेंडली धरायला सुरुवात झालेली आहे. एक 5-6 टेंडली काढले. बघते या तुम्हाला दिसतं का दाखवायला, नाहीतर मग काढलेली दाखवते. मी म्हटलं वेलीवरती बघितलं तर तुम्हाला आवडेल ना, त्याच्यामुळे मी इथे आले होते. पण ते कुणालच्या बाबांनी काढून घेतली. ठीक आहे म्हटलं चालेल, नंतरला वेल मोठी होईल ना त्यावेळेस पुन्हा धरेल त्यावेळेस दाखवेन तुम्हाला. पण छान झाली वेल बघा आता. ही बघा इथे आहे वेल ती टेंडल्याची. आता पाणी वगैरे पण घालून घेतलं हे काम करता करताच, म्हणजे भाजी काढता काढता.
पाणी व्यवस्थित घालायला लागणार आता.
हां, टेंडला दिसलंय तुम्हाला दाखवते आम्ही. <laughs> एक दिसला बघा तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हटलं बघा. आणि आता हा आपण काढून घेते. म्हणजे आता टेंडली धरायला की नाही सुरुवात झालेली आहे बघा, ती छान वाटतं ना ताजी भाजी. आता जेव्हा भरपूर धरेल आपली घेवड्यासारखी आणि त्यावेळेस मग टेंडल्याची भाजीसुद्धा आपल्याला खायला मिळेल. आता ही काय थोडीफार निघाली ती मिक्स भाजी करून खायचं. पण वेल मात्र खूप छान झाले बघा. ह्या साईडला पुन्हा तुम्हाला दाखवते. ही बघा इथे एक आहे, 3 काट्या लावलेल्या आपण, पण छान झाले. त्याला आता ना खत पाणी करूया, संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे, आता नको. तर भाजी काढून घेतली आणि आता बघा ही गुलाब आहेत ना, ही काढून घेते. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या की ताई गुलाब काढून घे, त्याचा गुलकंद बनतो किंवा गुलाब पाणी बनतं ना, तर मी प्रयत्न करून बघणार आहे. तर हे पटकन आहे ना मी कटिंग करून घेते. तर एका ताईंची मला मागे कमेंट आलेली की पुलाव पत्तीचं झाड दाखव. तर हे बघा, हे आपलं पुलाव पत्तीचं झाड, झाड नाही म्हणणार, रोपच आहे अजून लहान, पण बऱ्यापैकी छान अशी वाढ झालेली आहे. आणि त्याची जागा तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही आपली मागची पडवी आहे ना, त्याच्यासमोर बरोबर आता हे रोप आहे ना, आपण पावसाच्या आधी लावलेलं. अगोदर ह्याची जागा दुसरीकडे होती, केळीची बाग आहे ना तिकडे होती, तिथे काय याची बऱ्यापैकी वाढ नव्हती होत, त्याच्यामुळे मग आम्ही तिकडनं काढलं, कारण ते काय त्या साईडला सावली आहे ना, त्याच्यामुळे काढलं आणि मग इथे लावलं. आणि आता बघा किती मस्त झालेलं आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे आपले बघा सबस्क्रायबर आले होते ना, त्यांना मी ही पुलावपत्ती कटिंग करून दिली होती. आणि त्यावेळेस मग त्या ताईंची कमेंट आलेली एका की पुलावपत्तीचं झाड दाखव म्हणून. तर हे बघा, हे आहे पुलावपत्ती, म्हणजे कुठलं झाड ते पण तुम्हाला सांगते, कदाचित तुम्हाला माहीतही नसेल. तर आपले बघा साधे तांदूळ, आपण बघा भात बनवतो ना साध्या तांदळाचा, आणि जर का तुम्हाला बासमती तांदळासारखा वास हवा असेल भाताला, तर ह्यातलं एक पान कटिंग करायचं आणि तांदूळ म्हणजे भात जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा घालायचा, त्या भाताला बासमतीसारखा वास येतो, सुगंध येतो. त्याच्यासाठी हे झाड आपण लावलेलं आहे असं. तर आता काय अजून लहान आहे त्याच्यामुळे मी जास्त काय असं वापरत नाही, पण कोणाचं आलं ना आपल्याकडे की त्यांना मग मी कटिंग करून देते मग असं. आणि कोणाकोणाला कशा रोपं कशी माहिती पण नसतात ना, तर म्हटलं चला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना माहितीही पडेल. तर असं सगळं आहे. पुलाव पत्ती किंवा बासमती झाड असंही म्हणतात त्याला. आणि छान आहे, सुगंध वगैरे खूप सुंदर होता, पुरा घरभर सुगंध पसरतो या झाडाचा. तुम्ही जेव्हा कुकरमध्ये भातामध्ये टाकता ना, असं वाटतं की बासमती तांदूळ शिजत घातलेला आहे.
झाडाचा नाही, पानाचा.
पानाचा, पानाचा.
चला, शब्दामध्ये कुठे पकडता, जरा शब्द इकडे तिकडे होतात, चालतं मग. चला आता तुम्हाला भाजी दाखवते काय काय भाजी काढले. तर तुम्हाला आता भाजी बघा दाखवते. तर ही बघा, ही गिलकी काढलेली म्हणजेच पारोशी काढून ठेवलेली आहे. आणि टेंडली बघा, एक 5-6 की टेंडली निघालेत. आणि मला असं वाटतं की आता काही दिवसांनी आपल्याला टेंडल्याची भाजी पण भरपूर मिळणार आहे बागेमध्ये. कारली भरपूर आहेत आपल्या बागेमध्ये. आता सध्या फक्त मी इतकीच काढलेली आहेत, अजूनही खूप आहेत. आणि कोवळी कोवळी काढते, कोवळ्या कोवळ्या तर कारल्याची भाजी इतकी छान होते ना, मस्त. आणि हे गुलाबाची फुलं जे आहेत ना, ह्याचं ते गुलाब पाणी मी करून बघणार आहे. म्हणजे मी कधी केलेलं नाही आहे, पण तुम्ही सांगितलं म्हणून मी नक्की हे करून बघणार आहे. आणि त्याच्यासाठीच ही फुलं मी काढलेली आहेत. आणि करून झालं का तुम्हाला मी दाखवीनच, ट्राय करून बघीन मी शूटिंग होतं आहे का, शॉर्ट व्हिडिओद्वारे शेअर करायचा प्रयत्न करीन. आणि हा बघा, हा इतका घेवडा आता काढला आहे. आता हा की नाही धुवून घेते आणि आता शिजत घालायचं आहे मला चुलीवरती, बाहेर शिजत घालूया आपण. तर अशी बघा भाजी आपल्या बागेतली आज निघालेली आहे. चला हे बघा, आता एकीकडे चुलीवरती पाणी पण तापतंय आणि एकीकडे हे दुसरं पाणी ठेवलं ना, तर शेंगा बघा तुम्हाला म्हणाल ना उकडून खायच्यात. ह्याच्या शेंगा बघा, तुरीच्या शेंगा वगैरे मिळतात, परत पावट्याच्या शेंगा बघा आपण खातो ना, त्याच पद्धतीने आता हे उकडणार. बघा, पाणी कसं मस्त असं कडकडीत झालेलं आहे. सगळं आधी टाकून घेते. हा खूप छान लागतात, तुम्हाला माहीतही असेल, तुम्ही खात असाल. आम्ही ना मुंबईमध्ये होतो ना त्यावेळेस असे उकडून ना खायची, त्या ह्याच्या शेंगा आणायची, तुरीच्या शेंगा आणायची आणि मग त्यावेळेस अशा उकडायच्या, मीठ वगैरे घालायचं आणि खायचं. हे बघा, हळद आणि मीठ चांगलं जरा असं मिक्स करून घेते. आता ना हे निखाऱ्यावरती शिजत ठेवायचं आणि चुलीवरती उकडणार ना एवढं मस्त लागते ना चवीला, छान लागतात. चवीमध्ये खूप फरक पडतो. झाकण ठेवते आता, काय हळूहळू या शिजतील आगीवरती. हे बघा, इथे माझं सगळं काम होतं ना मागच्या पडवीतलं, ते सगळं आवरून घेतलेलं आहे. इथे जरा धूम पण काढलं, कपडे बिपड्याचं पाणी वगैरे पडतं ना. आणि आता तुम्हाला दाखवते शेंगा. फॅन चालू आहे, फॅनचा आवाज रेकॉर्ड होईल. ह्या बघा मस्त अशा शिजलेल्या आहेत, गरम आहेत गरम आहेत, त्या घरात घेऊन जाते. तर आता मस्त असं धूर बीर सगळं झालं आहे, बरं वाटतं संध्याकाळी इथे जरा बसायला की नाही छान वाटतं. आणि सगळं आता मोकळं पण झालेलं आहे ना, बघा तुम्ही किती रान होतं, सगळं झालं आहे साफ करून, त्याच्यामुळे चांगलं असं वाटतं. आमच्या इथे ना गवत म्हणजे भरपूर आहे, पण गवत साफ करायला वेळ लागत नाही, ते पटापट होतं. पण ते बारीक सारीक सगळं असतं ना, ते पातेरी आणि हे ते वेगळी वेगळी झाडं झुडपं असतं, त्यांना इतका वेळ लागतो ना साफ करायला, खूप कंटाळा येतो. गवत कसं आपण पटापट पटापट कोयत्याने जरी कापलं तरी होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. आता तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं दाखवीन मी, आपली जी पुढची पडवी आहे ना, पुढची जी बाग आहे ना, ती पण साफ करून झालेली आहे, मस्त झालेली आहे. ते तुम्हाला मी दाखवेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल बघायला, चांगलं झालं आहे. पण तिथे पण असं सगळं असे ढिगारे घालून ठेवलेले आहेत. आता ते सुकल्यानंतर ते सगळं जाळून घेणार आहे, पण चांगलं झालं आहे आता. तर ह्या बघा शेंगा आता घेतल्यात उकडलेल्या खायला.
मस्त लागतात चुलीवरती शिजले ना, छान लागतात आणि मस्त शिजलेले आहेत. मी आता 2-3 खाऊन बघितल्या. कुणाला बोलवलं तर कुणालचं ऑफिस चालू आहे, त्याच्यामुळे म्हटलं आम्ही आता घेतल्यात खायला. हे बघ कुणालच्या बाबा, कुणाल जेव्हा पहिल्यांदाच खातात घेवड्याच्या. चांगल्या लागतात का? आवडल्या? शिजल्या आहेत ना? अजून पाहिजे होता शिजायला.
नाही, बरोबर.
बरोबर शिजल्यात. चला खाऊया आता.
मीठ पाहिजे.
कुणाला बोललाय आई सोलून ठेव माझ्यासाठी, म्हणजे हे आता हे दाणे आहेत ना ते काढून ठेवायचे त्याच्यासाठी, मग तो फक्त येऊन खाणार. <laughs> आता बघते हे बसून बसून सोलून ठेवते त्याच्यासाठी. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.